जेवा जेवा, एकसारखे ताटाकडे काहून पाहून राहिले, जेवा ना.
अरे काय हे विद्या, हा काही तोंडी लावायला नाही, काही नाही, काही नाही. जेवा जेवा जेवा. हा काही काही तोंडी लावायला दिलं पाहिजे. आता उन्हाळ्याचं पोरी जेवण धकत नाही, काही नाही. एखादी पोरी धकते आणि त्यातही असं दिला तुम्ही मांडून मायापुढे निरा जसं बैला पुढे चारा मांडून दिला. हा पद्धतशीर वाढवून दिलं पाहिजे. ताट करून वाढलं हे, तोंडी लावायला नाही, काही नाही, काही नाही.
पोरीनं वाढलं ताट सुनाई ना, आता कोण वाढलं काय माहित, मोठीनं वाढलं का लाईनीनं वाढलं तर काय या पोरीला सगळी गोष्ट सांगाच लागते बाई. प्रियंका, अय प्रियंका, प्रियंका. बोला आई. काय बोला बोला, ताट कोण वाढलं हे? असं ताट वाढतात काय? त्यात तोंड लावायला नाही, काही नाही, काही नाही. याला मांडून बैला पुढे चारा. आई, तुम्ही बाबाला बैल म्हटलं? ओ my, मी काय म्हणू त्याले बैल? काय हातच माणसंच लावते काय? आई, आता तुम्ही म्हटलं बैला पुढे दिला मांडून चारा. आता पाय बैलाला बैल नाही म्हणत काय म्हणा?
काय काय म्हटलं तुला मला? बैल बैल आहे मी?
हा नाही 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 हो नाही. ए, काय लावते प्रियंका, मी काय तुम्हाला बैल म्हणू? हा नाही नाही. ऐ कोट नको म्हणू, तोंडी लावायला काही नाही, काही नसतं वाढतात काय? आई, त्या फ्रिजात काही आहेच नाही, काहीच नाही आहे फ्रिजात. मेथी नाही, पालक नाही, काहीच नाही, भाजीपालाच नाही आहे. मग काय ते तोंडी लावायला म्हणून असं ताट वाढून दिलं.
घेऊन या मग, फ्रिजात काही नाही आहे तर घेऊन या. हा बाजारात जाय, भाजीपाला घेऊन ये विद्या संध्याकाळी.
पाय व, आता सांगता का मला? बरं, संध्याकाळी जातो मी, भाजीपाला घेऊन येतो मग. आणि जेवा व जेवा, आता खाऊन घ्या, संध्याकाळी चांगलं करून देईन तुम्हाला. हा.
आता खास लागते, भूक लागली तर खास लागते आता जेवायला समोर ती.
हा खाऊन घ्या मग, खाऊन घ्या. किती कपडे निघतात धुवायले, बापा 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 बापा, किती कपडे धुतले तरी कमीच आहेत. रोज रोज एवढे एक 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 गट्टा रोजचा निघून राहिला, एक एक टप रोजचे कपडे निघून राहिले. खरंच कपडे धु धु मशीनही आहे तरी खूप कपडे निघतात बापा धुवायले. छाया व, छाया. काय आई, काय? अव काय व छाया, भाजीपाला सरला म्हणे प्रियांका म्हणे, तर काय काय आणू मग भाजीपाला सांग ना. चालली मग भाजीपाला आणायला मी बाजारात. आई, भाजीपाला सगळाच सरला आई. टमाटर, पालक, भेंडी, मेथी सगळं घेऊन या. आलू, कांदे, लसण, काकडी, गाजरं, चिवळीची भाजी, शेंगा, सगळं सगळं सगळा भाजीपाला संपला, सगळं घेऊन ये. हां बरं बरं, सगळं आणावं लागते ना. अजून काय आणावं लागते काय? नाही, अजून काही आणावं लागत, तेवढा भाजीपालाच घेऊन ये. बरं बरं, जातो मग मी. हो आई, जा आई. ताई, का हो ताई, आपली देराणी तर आपल्याला फोनही करत नाही. किशोरची बायको, तिला आठवणही येत नाही आपली कोणाची. तिची नवऱ्याला करत असेल फोन फक्त बस, आपल्याला करत नाही. म्हणजे तिला आपल्याला काही घेणं देणंच नाही आहे असं वाटतं तिथं. नाही करत तर नाही करत, किशोरला करते ना, ते नवऱ्याला बस झालं, आपल्याला कशाला करावं लागते?
का बरं? मी तर करत होती सगळ्यांना फोन, सगळ्यांशी बोलत होती, तुमच्यासोबत, आईसोबत, सगळ्यांसोबत बोलत होती. फक्त यांच्यासोबत थोडी बोलत होती काही, सगळ्यांशी बोलत होती, घरची विचारपूस करत होती. हे काहून नाही करत? तुझी गोष्ट अलग होती प्रियंका, कारण गोपालदादा इथे राहतात ना आणि किशोर तशी पण म्हणजे अकोल्याला राहतात ना रूमवर, त्याच्याच्यानं मग ती त्यांनाच फोन करते. असं आहे तर मग है ना. नसान कोंबडी कधीच असं नाही की बा मोठ्या जावा आहे दोन दोन, तर कधी फोन करून बोलू दे का काय, काहीच नाही. आता दिसत नाही आपल्या सासूले, हां फोन नाही करत तर. आणि आपलं थोडंसं काही सहन नाही करत, थोडंसं काही झालं म्हणजे मागं टिंग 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 चालू करते. आता नाही म्हणत की खरंच हे लाईनीतून फोन नाही करत का काय काय, काहीच नाही. आता असं रंगठंग दाखवणं सुरू केले तिनं तिची. ताई मी करू का हो तिले फोन? आता ते नाही करत तर तू कशाला करतं? काही रिकामे धंदे करू नको, राहू दे. अजून काही कमी जास्त बोलशील तर त्याचं मोठं होऊन जाईल मग. काही नको करू, राहू दे. ते नाही करत, तिला आठवण नाही येत, मग तू कशाला स्वतःहून करतो तिला फोन? तेवढंच तालतूल म्हणजे कसं एवढंच माहिती होते ना मग. आ विचारपूस केली जाते काय सुरू आहे काही नाही. किशोर तर मी तर सांगते ना ताई, किशोर तर दर महिन्यात भेटत असतील आणि काही काही गिफ्ट देत असतील. किशोर मा बाजिंदा आहे ताई, किशोर तर साधा थोडी नाही, किशोर चॅप्टर आहे, चॅप्टर तर दोन भावापेक्षा चॅप्टर आहे तो. मग सराच्या टकलीवरून हात फिरवणारा पोरगा आहे तो. तो काय चांगला आहे काय? हा मोठा आपल्याला सांगत राहते असं वहिनी तसं वहिनी, स्वतःची बायको पाय म्हणा पहिले चालला मोठा. जाऊ दे ना, कायच करावं लागते आपल्याला. नाही थांबा, मी करतो तिला फोन, आयडिया तिच्या पोटातलं काढतो काय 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 नाही तर. कर मग तुझी इच्छा, मला नको विचारू. हॅलो हॅलो, ओळखलं की नाही? हो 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 हो, जाऊबाई, जाऊबाई बोलत आहे ना, जाऊबाई सेकंड नंबर. ओळखलं ओळखलं. हो जाऊबाईच बोलत आहे मी, सेकंड नंबर. काय सुरू आहे तुझं? आणि तुझ्या फोनमध्ये आवाज कशाचे येऊन राहिले एवढे? टिक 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 मेसेज येऊन राहिले का तुला? हो <laughs> मेसेजेस सुरू आहेत मला. मी आयूमध्ये म्हणजे चॅटिंग सुरू आहे माझी. अच्छा चॅटिंग सुरू आहे तुझी. कोणासोबत चॅटिंग करत आहे? कोणासोबत काय? <laughs> किशोरसोबत बोलत आहे मी. अच्छा किशोरसोबत बोलत आहे का तू? ठीक आहे ठीक आहे, मग मी नंतर लावते तुला. नाही हो नाही, बोला की, बोला बोला, नो प्रॉब्लेम, बोला बोला. कसं काय कॉल केला होता मला? असंच केला होता सहज, सहजच केला होता. म्हटलं काय तू तर काही करत नाही म्हटलं, मग मीच केला. हो <laughs> thank you. सहज केला ना. मी करते ना, रोज कॉल करते मी किशोरला. किशोरला नाही, मी आमची गोष्ट करून राहिली इकडे घरची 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 सासू सासरे आहेत ना घरी, सासू आहे सासरे आहे, दोन दोन जेठ आहे जेठाणे आहेत. त्याची गोष्ट करून राहिली मी. किशोरले तर करशीलच तू, तो होणारा नवराचा आहे तो. त्याचं काही नाही, आमचं सांगून राहिली मी आमचं.
घरी का? अच्छा, घरी. घरी नाही केला मी फोन तुम, <laughs> सॉरी हां, लक्षच नाही राहिलं माझं. काय म्हणते मग, तब्येत वगैरे ठीक आहे ना सर्वांची? हो हो, सगळे ठीक आहे, ठीक आहे. तू कशी काय आहे? काही किशोर भाऊजी भेटायला गेले आले की नाही तुला? हो, म्हणजे नेहमीच येते ना किशोर भेटायला मला. उद्या जाणार आहे आम्ही फिरायला बाहेर उद्या. काय? तुम्ही उद्या फिरायला चालले किशोर आणि तू? हो का? कुठं? अकोल्यालाच म्हणजे चाललो आम्ही. इथं म्हणजे हॉटेलमध्ये वगैरे जेवायला जाऊ, थोडंसं बाहेर घुमू फिरू. ठीक आहे. मग मी रात्री घरी चालली येईल ना? रात्री घरी चालली का? की थांबून राहिली रूमवर? नाही, रात्री तो सोडून देईल मला माझ्या घरी, तो परत रिटर्न येईल मग इकडे. हो काय? बरं बरं. ठीक आहे, ठेव मग. हां हां, ठेवा ठेवा ठेवा. हां, त्याचे खूप मेसेज येत आहेत मला, ठेवा. हां. काय झालं प्रियंका? काय झालं? काय म्हणे, काय म्हणे तेजस्विनी? काय म्हणे ताई? म्हटलं किशोर्या म्हटलं बायकोला भेटते म्हटलं, उद्या दोघं जण फिरायला चालले अकोल्यात, हॉटेलमध्ये जेवण करू म्हणे, आणि तो माझ्या घरी मला सोडून देईन म्हणे. हां, सोडून देईन म्हणे, मग तो घरी चालला येईन म्हणे. हां, म्हणजे हा लग्नाच्या पहिलेच बायकोला भेटते, पण हे आईला माहीत नाही आहे. काहून? आई तर खूप कायदे शिस्त नियम बांधतात आपल्या वेळेस, मग आता काहून पोराला अडवून नाही राहिले? आईचं लक्ष तरी आहे काय पोरावर? लक्ष तरी आहे आईचं? येऊ दे आईला घरी, आल्या म्हणजे सगळंच सांगतो मी. हो काय? बापरे, लग्नाच्या आधीच भेटून राहिले नाही. आता कोणी म्हणायलाच नाही आहे, मुकाट आहे तिकडे सगळं, म्हणा बोलायला कोणीच नाही आहे. मग काय, काही गेलं तर कोणच येते पाहायला, अशी गोष्ट आहे ते, म्हणून मुकाटपणा करते किशोर. नाही पण ताई चांगलं नाही आहे ना हे. आपल्यावर कशी शिस्त बंधन नियम बांधले, याच्यावर काहून नाही बांधून राहिले? मी म्हणतोच आता म्हणते मी आईला उद्या आईले घरी. हं? आणि म्हणते कशी माहिती आहे का ते तेजस्विनी? म्हणते मला त्याचे खूप मेसेज येऊन राहिले, फोन येऊन राहिले म्हणते. आणि माहिती आहे ताई, मी तिला म्हटलं हॅलो ओळखलं का, तर मला म्हणते कशी माहिती आहे का, घुब्बड तोंडी, अगं वानाची शिल्लक वानाची, म्हणते हा हा बोला जाऊबाई आहे ना सेकंड नंबर, सांगा. हो अशी म्हणे ताई. नाही काही नाही काही नाही, मी तर फोनच नाही करत तिला. मी नाही करत फोन, हातानं अपमान करून घेणं. तूच करत राहतो, काही करत नव्हतं तू फोन स्वतःहून तिला बोलायचे ढंग नाही काही नाही, दुसऱ्याला नाव ठेवत राहते फक्त, स्वतः तर काहीच नाही आहे. आता समजीन ना आईले. आई तर मला मोठ्या म्हणत होत्या, मी फिरून बरीच होती म्हटलं, फिरून बरीच आहे मी. हे पानं म्हणा आता सोंग सोंग साताऱ्याचं आणि लगन म्हाताऱ्याचं, काही अक्कल नाही आहे, एवढी वाढली धांड्यासारखी. जाऊ दे ना, कायच करा लागते, एवढं टेन्शन घेऊन राहिली, जाऊ दे. मला नाही वाटत ते आपल्यामध्ये मिसळीन म्हणून. हं? एकटी एकटीच पाहिजे नवऱ्याला घेऊन ते पाहिजे नाही तर कधी. किशोऱ्या किती बदलला पानं. हां, आपल्याला मोठं नावं ठेवत होता, झोपा काढता दुपारी तुम्ही, नाही आई दुपारी कामं करत राहते. आणि आई त्याच्या आईला म्हणत होता, हो आई तू वहिनी शिस्त नाही लावली, नियम नाही लावले घरात, ती बायको पाहिलं म्हणा, त्या बायकोच्या सात पटणं बरं होता म्हणा, आम्ही झोपा काढत होतो, कामही करत होतो म्हणा, तू पहिली बायको पाहिलं म्हणा, आतापासून रंग दाखवून राहिली ना, चालला म्हणा दुसऱ्याला नावं ठेवायला. छान आता चांगला तमाशाच करतो, येऊ दे आईले, हिची डेटच कॅन्सल करून टाकतो. चालली म्हणजे डेटवर, डेटवर चालली डेटवर फिरायला, सगळं कॅन्सल करतो मी इथं, थांबा जरा आता.
नमस्कार ताई, आज फक्त एवढाच व्हिडिओ बनवत आहे, कारण की मी माझा बिझनेस आहे साड्यांचा. साड्या, ड्रेस मटेरियल्स मी विकत असते, त्याच्यामुळे मला वेळ नाही मिळत आहे, म्हणून मी आजचा व्हिडिओ लहान बनवला. प्लीज समजून घ्या आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.